लोकसंख्येने मोठे असलेले मंगरूळ चव्हाळामधील गावकऱ्यांना नेहमीच या ना त्या मुद्द्यासाठी झगडावे लागते. त्यातील बरेचसे तर मूलभूत गरजांशी निगडीत आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा असून गेल्या कित्येक वर्षांपासून पाणीपुरवठा सुरळीत करता आला नाही. गावामध्ये पाणीपुरवठा सुरळीत नसल्याने विहिरीचे किंवा हातपंपाचे दूषित पाणी प्यावे लागत असल्याने धोकादायक आजार बळावल्यास त्याला जबाबदार कोण राहणार असा यक्षप्रश्न नागरिकांसमोर उद्भवला आहे. त्यातच बरेचसे हातपंप नादुरुस्त आहेत, ते दुरुस्त करावे, हातपंपाचे सौंदर्यीकरण म्हणजेच पाणी भरता येईल अशी जागा करावी आणि विहिरीवर जाळी बसवावी अशी सुद्धा मागणी गावकऱ्यांनी केली. त्यामुळे गावातील महिलांनी घागर घेऊन ग्रामपंचायतवर घागर मोर्चा काढला. ज्यासाठी ग्रामपंचायत निवडून दिली जाते त्याच मूलभूत गरजा नीट पुरविण्यात येत नसेल तर ग्रामपंचायत असल्याचाच फायदा काय हा प्रश्न गावकरी उचलत आहेत. म्हणून पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास ग्रामपंचायत बरखास्त करण्यात यावी या मागणीला धरून गावकरी आमरण उपोषणाला बसणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्याने सध्याचे प्रमुख कारण म्हणजे पाणीपुरवठ्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गावफीडर डीपीवरील लाईनवर काही जणांनी शेतजमीन ओलीत करण्यासाठी आकोडे टाकले. याबाबतचे निवेदन जलसुरक्षक गवळकर व गावंडे यांनी ग्रामपंचायतला दिलेले आहे. आकोडे टाकण्यामध्ये काही गावातील पुढारी आणि ग्रामपंचायत सदस्य असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. आकोडे टाकल्यामुळे वीज पुरवठा सुरळीत राहत नाही आणि त्यामुळे पाणीपुरवठा सुरळीत ठेवता येत नसल्याचे ग्रामपंचायतचे म्हणणे आहे. परंतु ग्रामपंचायत अद्याप आकोळे टाकण्यावरच कारवाई का करत नाही हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो आहे. ग्रामपंचायतची काही जबाबदारी नाही का? ग्रामपंचायतच्या अखत्यारीत जबाबदारीतील पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी ज्या काही अडचणी येत असेल त्या ग्रामपंचायतने संबंधितावर कारवाई करून आणि संबंधित महावितरणाला तक्रार करून तात्काळ प्रश्न निकाली काढावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. सरपंच निलेश निंबर्ते व ग्रामविकास अधिकारी रतिभान रबडे यांच्या म्हणण्यानुसार यासाठी संपूर्ण जबाबदार महावितरण असून महावितरणने आकोड टाकण्यावर कारवाई करावी आणि आम्ही महावितरणला संबंधित विषयाची सूचना व तक्रार केली असल्याचे सांगितले. निवेदन देतेवेळी पाणीपुरवठा समितीचे सदस्य सतीश शिंदे, मनोज गावनेर, ईश्वर टेवरे, विनेश बेलसरे, विकी कुकडे, संतोष डबाले, श्रीकांत गावनेर, कांता बुधले, सविता सोंदळे, अनुसया गावनेर, बेबी इंगळे, गौरव गुल्हाने, आदित्य कुकडे, संजोग टेवरे, उषा टेवरे मोठ्या संख्येने महिला व गावकरी उपस्थित होते. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.